नमस्कार शेतकरी मित्रांनो, आनंदाची बातमी. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी आजचे कापूस बाजारभाव वाढलेले आहेत. बघा, मानवत येथे सुपर क्वालिटी कापूस सात हजार नऊशे रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. तत्पूर्वी व्हिडिओला सुरू करण्या अगोदर आपण चॅनलला सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी आज एकोणतीस जून दोन हजार चोवीस रोजी कापूस बाजारभाव आपल्यापर्यंत आलेले आहेत. बघा लाईव्ह या ठिकाणी मानवत येथे सुपर क्वालिटी कापूस सात हजार आठशे पंचावन्न रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. गेल्या आठवड्याच्या तुलनेमध्ये थोडासा आज शंभर ते पन्नास रुपयांनी घट झालेली दिसत आहे. तसेच पुढील पावती बघा, मानवत येथे सुपर क्वालिटी कापूस सात हजार नऊशे तीस रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे आणि थोडासा रेंटच लो क्वालिटी कापूस सात हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. तसेच पुढील पावती बघा, मानवत येथे आजचे सुपर क्वालिटी कापूस सात हजार आठशे पंचावन्न रुपये क्विंटल असा सरासरी दर दर मिळालेला आहे. आणि तसेच पुढील पावती बघा, मानवत येथेच सुपर क्वालिटी कापूस सात हजार नऊशे वीस रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे.